नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. Nirmala Sitharaman यांनी जे लेखानुदान सादर केलं ना, त्याच्यामध्ये एकूण लेखानुदानमध्ये पुढच्या वर्षीच्या खर्चाची तरतूद करण्यासाठीचं ते असतं, तर विशेष काही घोषणा यात अभिप्रेत नाही आहेत. पण खाद्यतेलाच्या बाबतीमध्ये आत्मनिर्भरतेचं धोरण सरकारनं त्यांनी जाहीर केलं. आता बघा, दोन हजार बावीस तेवीसमध्ये म्हणजे नोव्हेंबर दोन हजार बावीस ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या वर्षामध्ये एक लाख अडतीस हजार कोटी रुपयाचं खाद्यतेल एकशे पासष्ट लाख टन आयात केलं गेलं. म्हणजे जवळजवळ पासष्ट ते सत्तर टक्क्यापर्यंत खाद्यतेल हे आपण आयात करतो. आता या खाद्यतेलाच्या बाबतीमध्ये आत्मनिर्भरतेचं आमचं धोरण आहे असं निर्मला सीतारामन यांनी जाहीर केलं आहे. आता काय आहे की तेलबियाच्या बाबतीमध्ये आपण आत्मनिर्भर का बनत नाही आहेत, त्याचे काही प्रमुख कारण आहेत. त्यातलं महत्त्वाचं कारण असं, तेलबियामध्ये एकूण नऊ वाण आहेत. बघा, त्यात भुईमुग आहे, तीळ आहे, सूर्यफूल आहे, करडई आहे, मोहरी आहे, सोयाबीन आहे व बारीक कारळ. हे जे सात वाण आहेत थेट खाद्यतेल म्हणून वापरले जातात आणि जवस व एरंडी हे जे दोन वाण आहेत त्याच्यावर प्रक्रिया करून ते वापरावे लागतात. असे एकूण नऊ वाण आहेत. आता काय आहे की यात उत्पादकता प्रति हेक्टर ही सोयाबीन, मोहरी, भुईमूग व एरंडी ह्याची प्रति हेक्टर एक टनाची उत्पादकता आहे आणि हे वाणच देशभर एकूण वापरले जातात. सूर्यफूल व करडई या दोन वाणाची उत्पादकता आहे हेक्टरी अर्धा टन, तर कारळ, तीळ आणि जवस या तीन वाणाची उत्पादकता ही अर्धा टनापेक्षाही कमी आहे. आता बघा, बाजारपेठेमध्ये जे भाव दिले जातात ना, ते भाव कसे द्यायला हवेत? हे जे अगदी अर्धा टनापेक्षा देखील कमी उत्पादकता असलेले वाण आहेत, पण ते शरीराला अतिशय आवश्यक आहेत. बारीक कारळ असू दे, जवस असू दे, हं आणि या तिळाचं तेल असू दे. आता या विषयामध्ये त्याचे भाव काय असतील, भाव काय ठेवायला पाहिजेत आणि काय आहेत? म्हणजे करडई, सूर्यफूल याचा हमी भाव जो जाहीर केला आहे तो कधीही हा शेतमाल बाजारपेठेत हमी भावाने विकला जात नाही. किमान हजार ते दीड हजार प्रति क्विंटल हा हमी भावापेक्षा कमी भावाने विकला जातो. काय झालं की सगळे तेलबियाचे भाव जे आहेत ना बाजारपेठेमध्ये हमी भावापेक्षा कमी भावाने विकले जातात आणि त्यामुळं हे वाण घेणंच परवडत नाही शेतकऱ्याला. याला जर प्रोत्साहन द्यायचं असेल त्याचे भाव हे वाढवले पाहिजेत आणि आता जर उत्पादकता कमी असताना ते वाण घेणं जर अभिप्रेत असेल तर त्याचे भाव आत्ता मिळतात त्याच्या दुप्पट असले पाहिजेत. आता हे जोपर्यंत धोरण सरकार ठेवत नाही तोपर्यंत शेतकरी तेलबिया घेणार नाही, हा एक मुद्दा. दुसरं असं आहे, तेलबियाच्या बाबतीमध्ये गेल्या एक दोन तीन वर्षामध्ये म्हणजे बघा सध्याचे सोयाबीनचे भाव आहेत ना, दोन हजार बारा साली चार हजार तीनशे पन्नास रुपये भाव होता, दोन हजार चोवीस आहे, बारा वर्ष झाले. बारा वर्षानंतर जर हाच भाव असेल, बारा वर्षात अन्य कुठल्या कुठल्या वाणांच्या किंवा एकूण जे बाजारपेठेमध्ये माल आहेत त्यांचे भाव काय वाढले बघा. आता बारा वर्षात जर तोच भाव असेल आणि आपलं शासन आत्मनिर्भरतेची भाषा करणार असेल तर आत्मनिर्भरतेबाबतीत आम्ही काय करणार आहोत की नवीन नवीन वाणाचं संशोधन आहे त्याच्यासाठी तरतूद केली जाईल, पीक विमा अधिकचा मिळावा यासाठी तरतूद केली जाईल, शेतीमध्ये एकूण अत्याधुनिक तंत्रज्ञान यावं यासाठीची तरतूद केली जाईल, असं सगळं निर्मला सीतारामननी सांगितलं आहे. काय हे निवडणुकीचं वर्ष आहे आणि निवडणुकीच्या वर्षामध्ये अशा घोषणा केल्या जातातच. आता शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करणार अशी घोषणा कधी केली होती आपल्याला आठवत आहे. काय झालं त्याचं? उत्पन्न दुप्पट तर नाहीच आहे. आता ह्या खाद्यतेलाच्या बाबतीमध्ये थेट आत्मनिर्भर, अहो आम्ही आयात निर्भर आहोत. जिथं आम्ही आयात निर्भर आहोत तिथं भाषा केली जाते आत्मनिर्भरतेची. कोण रोखले? याच्यापूर्वी अमुक अमुक ह्या ह्या गोष्टी आम्ही केली आणि मग आत्मनिर्भरतेकडे आमची पावलं चालू आहेत असं सरकारने सांगितलं तर पाहिजे, समजावून सांगायला पाहिजे. बघा, आयात शुल्क जे लावायला पाहिजे, गेल्या दोन वर्षात खाद्यतेलावरती शून्य टक्के आयात शुल्क आहे. एकूण जगातला सगळं खाद्यतेल इकडे इकडे डंप होतं, डम्पिंग ग्राउंड झाले. आता हे असताना भाषा काय आहे? आत्मनिर्भरतेची आहे. आपल्याकडे एक ग्रामीण भागात छान म्हण आहे बघा, काय आहे, वाळलं जाळ लावला ना त्याच्याबरोबर वाळल्याबरोबर ओलंही जळून जातं. म्हणजे काय आहे की ह्या सरकारची एकूण प्रतिमा मग राम मंदिर अनेक गोष्टी आहेत, चांगली आहे जनमानसामध्ये. आणि त्यामुळे या ज्या गोष्टी आहेत ना अशा या ओल्या, त्या घालून टाकायच्यामध्ये सांगून टाकायचं आत्मनिर्भर करणार आहोत, अमुक करणार आहोत. काय कोण बघतंय, कोण विचारतंय, सामान्य माणूस कुठं अभ्यास करतो? आणि आमचं काय म्हणणं आहे की तुम्ही सांगा, तुम्ही निवडून या, पुन्हा दोन हजार चोवीसला मोदीच आले पाहिजेत, आमचं काही म्हणणं नाही. पण असे खोटे घोषणा करू नका ना, आम्ही आत्मनिर्भरतेकडे वाटचाल करायला लागलो होतो वगैरे असे खोटं सांगू नका. जर तुम्ही तिकडे जाणार असाल तर त्याचं एक पाऊल टाकलं तर सांगा तरी ना, म्हणजे एक वा हे हे पावलं आम्ही टाकतो आहोत. कुठे पावलं टाकतायत? म्हणजे तुम्ही उलट्या दिशेने पावलं चालली आहेत. पावलं तुमची चालू आहेत आयात निर्भरतेकडे आणि तोंडात भाषा आहे आत्मनिर्भरतेची. हे कधी बदलणार? काय आहे, प्रश्नच कोणी विचारणारे नाहीत. म्हणून अशी दिशाभूल करण्याची जी पद्धत आहे आणि थेट राजरोसपणे दिशाभूल करताय, उघडपणे सांगताय, काही वाटत नाही. अरे आपल्याला लोक प्रतिप्रश्न करतील किंवा आपले जे काय आपण बोललो त्याला चॅलेंज देतील, हे तुम्ही सांगा असं म्हणतील. या प्रश्नांची उत्तरं द्यायला पाहिजेत ना. कोणीच बोलत नाही, कृषी मंत्री बोलत नाहीत, पंतप्रधान बोलत नाहीत, कोणीच बोलत नाहीत. आम्ही केवळ तरतूद केली म्हणजे आम्ही इतके लोकांना म्हणजे दरवर्षी सहा हजार रुपये दिले, ते सहा हजार रुपयानं का आई होत नाही. त्याची गरज काय, आपल्या देशाची गरज, शेतकऱ्यांची गरज काय आहे ते आपण पाहतच नाही. आता या सगळ्या पद्धतीनं आत्मनिर्भर जर व्हायचं असेल तर त्याचे टप्पे असायला पाहिजेत. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस दहा वर्ष झालं. दहा वर्षामध्ये आपला शेतकरी आत्मनिर्भर व्हावा यासाठी काय काय धोरणं राबवली ते सांगितलं पाहिजे. कोणत्या कोणत्या क्षेत्रामध्ये आम्ही आत्मनिर्भर झालेलो आहोत हे सांगायला पाहिजे. उलट आत्मनिर्भर न होता आम्ही आयात निर्भर व्हायला लागलोत. सगळ्या विषयामध्ये आम्ही अडचणीत यायला लागलोत. मग असं अडचणीत येताना केवळ हवामानावरती आपण त्याला दोष देऊन चालणार नाही. आमच्या धोरणात्मक विषयामध्ये जे धोरण लकवा झालेला आहे त्याचे पण दोष आहेत की नाही? मग एकदा कबूल करा किंवा या या कारणामुळे किंवा अशी धोरणं का घेतली गेली हे तर सांगायला पाहिजे. निवडणुकांमधलं यश मिळवण्यासाठी आणि सामान्य लोकांना खुश करण्यासाठी शेतकऱ्याची टाळू दरवर्षी बडवलीच पाहिजे का? खास करून निवडणुकीच्या काळामध्ये शेतकऱ्याची टाळू बडवण्याचं जे तंत्र वापरलं जात आहे हे तंत्र जोपर्यंत बदलणार नाही तोपर्यंत काय होतं की मुंह में राम और बगल में छुरी अशी पण एक म्हण आहे.
म्हणजे तो तोंडात रामाची भाषा आहे, तर रामाची भाषा असताना मग सत्यच बोलायला पाहिजे, खरंच बोलायला पाहिजे. ते खरं बोलणं होतं आहे का? बाकी तुम्ही सगळ्या बाबतीत खरं बोलत असाल, पण शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये तुमचं बोलणं हे खरं नाही हे आता कळून चुकलं आहे. भले त्याचा मतावरती परिणाम होणार नाही, पुन्हा तुम्हीच निवडून याल, त्याच्याबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही, परंतु हे जे आहे ना बोलणं की रामाची भाषा, सत्यवचनाची भाषा करायची आणि प्रत्यक्षामध्ये मात्र कृती तशी करायची नाही, याचा दोष जाणार असेल तर तो केंद्र सरकारलाच जातो. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.